लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील भाविकांसाठी पैलवान किरण साकोरे मित्रपरिवार आणि प्रदीप दादा युवा मंच यांच्या आयोजनातून दिव्य काशी भव्य काशी विश्वनाथ आणि अयोध्या मोफत देवदर्शन संकल्प यात्रेचा 18 नोव्हेंबर रोजी तिसरा संकल्प मेळावा होणार आहे. हा मेळावा पेरणे फाटा येथील गोल्डन पॅलेस मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणार आहे. पहिली आणि दुसरी काशी अयोध्या यात्रा निर्विघ्नपणे पार पडल्यानंतर यात्रेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये वडगाव शिंदे, वडगाव काकडे, निरगुडी, फुलगाव येथील नागरिकांसाठी 20 नोव्हेंबर रोजी यात्रेसाठी प्रस्थान होणार असून यासाठी आज यात्रेकरू भाविकांनी गोल्डन पॅलेस पेरणे फाटा येथे उपस्थित राहण्याचे आवाहन पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रदीप कंद, पैलवान किरण साकोरे, फुलगावच्या माजी सरपंच मंदाकिनी साकोरे, पंचायत समिती माजी उपसभापती संजीवनी कापरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र कंद यांनी केलेले आहे. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.